ही कहाणी ऐकल्याने जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते. घरातील दारिद्र्य संपून घरात सुख समृद्धी नांदू लागते आणि ही कथा ऐकल्याने किंवा वाचल्याने आपल्याला पुण्यफळ लाभत असते आणि रात्रीतून नशीब चमकत असते. म्हणून आपण कथा वाचन करणार आहोत. कशा पद्धतीने वाचन करायचे आहे तर कथा कशी आहे याबद्दलची सविस्तर माहिती पाहूयात. आटपाट नगर होतं, तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढे एके दिवशी काय झालं, भाद्रपद महिना आला होता आणि घरोघरी लोकांनी ज्येष्ठ गौरी महालक्ष्मी आणल्या होत्या. रस्तोरस्ती बायका दृष्टी पडू लागल्या, घंटा वाजू लागल्या. हे त्या ब्राह्मणाच्या मुलीनं पाहिलं होतं. मुली घरी आले आणि आईला सांगितलं, आई आई आपल्या घरी श्रीलक्ष्मी आण. आई म्हणाली, बाळांनो श्रीलक्ष्मी आणून काय करू, तिची पूजा अर्चना कशी करू, घावन घातल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजेत आणि आपल्या घरात तर काहीच नाही. तुम्ही तुमच्या वडिलाजवळ जा, बाजारातलं सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे श्रीलक्ष्मी आणेन. मुलं तिथून उठली, वडिलांकडे गेली आणि बाबा बाबा बाजारात जा, घावन घातल्याचं सामान आणा म्हणजे आई श्रीलक्ष्मी आणेन. वडिलांनी घरात चौकशी केली, मुलांचा नाद ऐकला, मनात फार दुःख झालं. सोन्यासारखी मुले आहेत, त्याचा हट्ट पुरवता येत नाही. गरिबापुढे उपाय नाही, मागायला जावं तर मिळत नाही, त्यापेक्षा मरण बरं. देवाचा धावा केला, तळ्याच्या पाळी गेला, नदीवर गेला, जीव द्यावा म्हणून निश्चय केला होता. अर्ध्या वाटेवर गेला, इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सुवासीन त्यांना भेटली. तिनं त्यांची चाहूल ऐकली. कोण आहे म्हणून विचारलं. ब्राह्मणाने हकीकत सांगितली. म्हातारीनं त्यांचं समाधान केलं. बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं. बायकोनं दिवा लावला, चौकशी केली की पाहुण्याबाई कोण आहेत, आणल्या म्हणून विचारलं. नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं. बायको घरात गेली आणि आबिलाकरिता कन्या पाहू लागली. तो मडकं आपलं कन्याने भरलं होतं, ते दृष्टीस पडलं. तिला मोठं नवल वाटलं की ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. पुढं पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी पोट भरून जेवण केलं. सगळीजण आनंदाने झोपले होते. सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. मुला मुला मला आंघोळ घाल, न्याहू घालायला सांग म्हणून म्हणाली. घावन घातल्यानं देवाला कर, नाही म्हणू नको. जो नैवेद्य तुला करता येईल तो नैवेद्य तू देवासाठी कर, या गोष्टीला नाही म्हणू नको.
तुझं रडगाणं माझ्याजवळ गाऊ नको. ब्राह्मण तसाच उठला, घरात गेला. बायकोला हाक मारली, अगं अगं ऐकलंयस का, आजीबाईला जरा न्याहू घाल असं सांगितलं. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली, सपाटून गुळ मिळाला. मग सगळं सामान आणलं. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाक केला. मुलं बाळंसुद्धा पोटभर जेवली. म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणायला, आजी आजी दूध कुठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको, आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितक्या खुंट तू पूर, तितक्यांना दोरी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशीची नावे घेऊन हाक मार, म्हणजे ते येतील. तुझा गोठा गायीने भरेल, त्याचं दूध काढावं. ब्राह्मणानं तसं केलं. म्हशींना हाका मारल्या, त्या वासरांना घेऊन धावत आल्या. ब्राह्मणांना ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशीने भरून गेला. ब्राह्मणाने त्याचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालेलं आहे. आता तुम्हाला मी पोचती कसे करू? तुम्ही गेलात म्हणजे सर्व नाहीसं होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नको, माझ्या आशीर्वादाने तुला कधीही कोणत्या गोष्टीची कमतरताही भासणार नाही. ज्येष्ठ लक्ष्मी ज्याला म्हणतात ती मीच आहे. मला आज पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं असा काही उपाय सांगा. श्री महालक्ष्मीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईन, दोन दगडं देईन, ती साऱ्या घरभर टाक, हांड्यावर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाकावं. असं केल्याने यामुळे तुला धनप्राप्ती होईल आणि दारिद्र्य ही कमी होईल. ब्राह्मणानं बरं म्हटलं आणि तिची विधिवत पूजा केली. श्रीलक्ष्मी आपली प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रपदच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, दोन खडे घरी आणावे, ऊन पाण्याने धुवावे. ज्येष्ठ महालक्ष्मी, कनिष्ठ महालक्ष्मी म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची विधिवत पूजा करावी. दुसऱ्या दिवशी नैवेद्य गोड घावन, तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा. सुवासिनीला सात नऊ जेवू घालावं. तिची ओटी खणा नारळानं पिसाने भरावी. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण नक्की करावं. त्याला अक्षय सुख मिळेल, संतती संपत्ती आणि ऐश्वर प्राप्त होईल. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी. सुपूळ संपूर्ण स्त्रीचं मन नेहमी स्वतःच्या कुटुंबाशी जोडलेलं असतं. घराची भरभराट व्हावी, घरात नेहमी सुख समृद्धी नांदावी आपल्या माणसाचा उत्कर्ष व्हावा व त्यांना चांगले आरोग्य प्राप्त व्हावे ही इच्छा मनात सदैव असावी. यामुळे सणवार वैतवैकल्ये ती मोठ्या उत्सवाने, श्रद्धेने व मनोभावे करत होती. भरपूर लोकांना हा गैरसमज आहे की श्रीलक्ष्मी हे ज्येष्ठ गौरी आहे, पण ज्येष्ठ गौरी ही शंकराची पत्नी म्हणजेच माता पार्वती आहे, म्हणजे ज्येष्ठ गौरी आहे. याचे पूजन चैत्रसह ज्येष्ठ महिन्यात व श्री मंगळागौरी ही श्रावण महिन्यात पूजन करण्यात येत असते. मी समुद्र मंथन या लेखात सांगितल्याप्रमाणे मंथनातून श्री महालक्ष्मी आणि त्यांची बहीण श्री अलक्ष्मीचा जन्म झाला होता. श्री महालक्ष्मी म्हणजे येणारे धन म्हणजे श्री महालक्ष्मी आणि श्री अलक्ष्मी म्हणजे धन जो खर्च होतो त्या खर्चाला अलक्ष्मी असं म्हटलं जाते. याप्रमाणे लक्ष्मीची थोरवी बहीण अलक्ष्मी ही देखील पूजनीय आहे. या संदर्भातील प्राचीन अरण्यका अशी आहे. समुद्रमंथनातून अनेक रत्नाबरोबर लक्ष्मी हे रत्न निघाले होते. साक्षात श्री विष्णूने श्री लक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वी स्वीकार करण्याचा निश्चय केला होता. त्यावेळी आपल्या ज्येष्ठ भगिनींचा विवाह झाल्याशिवाय आपण विवाह करणार नाही असं श्रीलक्ष्मीने सांगितल्यावर श्रीहरिविष्णूने तिचा विवाह एका तपस्वीशी लावून दिला होता. पण श्री अलक्ष्मीची उपद्रवी अवगुणामुळे तो तपस्वी वनात पळून गेला. तेव्हा श्री अलक्ष्मी अश्वत्थ पिंपळाचे झाड वृक्षाखाली रडत बसली होती. तिथून श्री विष्णू जात असता त्यांनी तिला रडताना पाहिलं होतं. तिची हकीकत ऐकून त्यांनी तिचे सांत्वन केले व तिला तीन वरही दिले. तर त्यातील पहिला वर जो आहे तर तो असा आहे की जिथे भक्तीचा अभाव, आळस, व्यासधीनता, नास्तिकता, अधर्म असेल तिथे तिने वास्तव्य करावे. दुसरा वर दिलेला आहे तर शनिवारी अश्वत्थास प्रदक्षिणा घातल्यास तिने पीडा देऊ नये. तिसरा वर दिला, दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठ नक्षत्रावर तिची पूजा केली जाईल असा होता. तेव्हापासून ज्येष्ठ अलक्ष्मीच्या पूजनाच्या दिवशी लक्ष्मी व अलक्ष्मी या दोघीही बहिणीची पूजा केली जाते. तर गौरी वाहत्या पाण्यातून आणण्याची प्रथा काय आहे? या दोन गौरीमधील एक गौरी म्हणजे लक्ष्मी घरातच असते, दुसरी बाहेरून आणत असतात, तीच ज्येष्ठा गौरी आणत असतात. तिचाही उल्लेख लक्ष्मी असाच केला जातो. यावेळी जमिनीवर रांगोळीने आठ पावले काढली जातात. त्यावर प्रत्येक पावलावर थोडे थांबून थांबून लक्ष्मीच्या विविध रूपाचा उल्लेख केला जातो. यामध्ये अलक्ष्मीचा समावेश देखील केला जातो. ही गौर वाहत्या पाण्यातून आणण्याची प्रथा आहे. तिचे विसर्जनही वाहत्या पाण्यातच केले जाते. म्हणून श्री अलक्ष्मी ही जलदेवता असल्याचे तिचे वास्तव्य वाहत्या पाण्यात असते. तसेच गौरी हे शिवांच्या शक्तीचे एक रूप म्हटले गेलेले आहे.
अपारिजात पुष्पगुच्छ या ग्रंथामध्ये द्वादशी गौरीचा उल्लेख केलेला आहे. अग्निपुराणामध्ये गौरी मूर्तीचे सामूहिक पूजन केले जाते. असं म्हटलं जातं की श्री महालक्ष्मीचे आव्हान आणि पूजन कशा पद्धतीने करावे. तर पहा, श्री महालक्ष्मीचे मुखवटे त्यांच्या मुलासह सर्वप्रथम सिंहद्वार प्रवेशद्वारातून अंगणातून तुळशी वृंदावनाजवळ ठेवले जातात. तिथून त्यांना वाजत गाजत घरामध्ये आणले जाते. घरात आणताना सर्वत्र घरामध्ये प्रकाश असावा. देवघरामध्ये तुपाचा, शुद्ध गाईच्या तुपाचा देवापुढे दिवा लावून ठेवायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर त्यांना स्टँडवर किंवा मडक्याची उतरंड रचून उभे केले जाते. श्री महालक्ष्मीचे मुकुटे हे प्रामुख्याने प्लास्टर ऑफ पॅरिसचे पाहायला मिळत असतात. त्याचबरोबर काही ठिकाणी पहा ते पितळेचे असतात, तर काही ठिकाणी ते कणकेचे देखील बनवले जातात. श्री महालक्ष्मींना साडी नेसवली जाते, त्याचबरोबर त्यांना दागदागिने चढवले जातात. आपल्या घरातील सोन्या चांदीचे दागिने चढवले जातात. कमरपट्टा बांधला जातो, गजरा वेणी घातली जाते. तर श्री महालक्ष्मीच्या मखरात उभे केला जातात, जो सजवून श्री महालक्ष्मी ज्या पुढे त्यांचा संसार मांडला जातो. शिवाय त्यांच्या पुढे अनेक धाग्यांच्या राशी मांडल्या जातात. श्री लक्ष्मी आवाहन करण्याच्या अनेक पद्धती निरनिराळ्या प्रांतानुसार प्रचलित आहे. वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने महालक्ष्मी मांडल्या जातात. काही घरात चांदीच्या किंवा पितळाच्या किंवा तर काही जणी सुंगट, संक्रांत, घट मातीचे भांडे, काही घरात वाहत्या पाण्याजवळच्या खंड्यावर तर काही जणी मूर्तीवर गौरीचे आवाहन करत असतात. तर काही प्रांतात गौरी म्हणजे शंकराची पत्नी मानून त्यांची पूजा केली जाते. तर काही ठिकाणी गौरीच्या वनस्पतीची रोपटी पूजेसाठी वापरत असतात. तर ज्येष्ठ गौरी म्हणजे माहेरी आलेली माहेरवाशीनच. या दिवशी सासूरवाशींना आपल्या माहेरी विशेष मान दिला जातो. गौरी दिवशी घरी विशिष्ट प्रकारचे अन्न शिजवण्याची प्रथा आहे. त्यात प्रामुख्याने भाजी भाकरीचा, ज्वारीच्या कणकेचा समावेश होत असतो आणि संध्याकाळी हळदी कुंकाचा कार्यक्रम करून रात्री झिम्मा फुगड्या, घागरी फुगणे असा खेळ खेळून जागरण केले जाते. तर अष्टमीच्या दिवशी श्री लक्ष्मी पूजन करून पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी महालक्ष्मीचे विसर्जन आपल्याला करायचे आहे. ज्येष्ठ गौरी हे पार्वतीचेच विशिष्ट रूप म्हटले जाते. तिला वैराग्य लक्ष्मीच म्हटलं जातं. लक्ष्मी प्राप्तीनंतर जो मंद मस्त व अहंकार जोपासला जातो त्या सर्वावरील उतारा म्हणजे श्री महालक्ष्मीचं व्रत असं म्हटलं जाते. श्री महालक्ष्मी पूजना इतकंच महत्त्व तिच्या विसर्जनाला आहे. श्री महालक्ष्मीचे विसर्जन मूळ नक्षत्रावर केले जाते आणि अनुराधा नक्षत्रावर माता लक्ष्मीची मूर्ती सजवली जाते, त्यांना साडी घातली जाते.
त्याचबरोबर विसर्जनाच्या वेळी दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो. यावेळी या देवतेवर अक्षदा वाहून तिला निरोप दिला जातो. म्हणून या दिवशी भाद्रपद शुद्ध पक्ष अष्टमीला बलवान ज्येष्ठ नक्षत्रावर दुसऱ्या दिवशी आपापल्या घराच्या प्रांतानुसार कोणकोणाकडे दुपारी, सकाळी किंवा संध्याकाळी किंवा रात्री महापूजन करत असतात. यात पाना फुलांची आरास करत असतात, शेवंतीची वेणी माळत असतात, हार, चाफ्याचे फुलं, केवड्याचे पान वाहत असतात. तर नैवेद्याला सोळा भाज्या, सोळा कोथिंबिरी, सोळा चटण्या, सोळा पक्वाने तसेच फराळाचे पदार्थ केले जाते. सोळा दिव्यांनी आरती केली जाते पूर्णाच्या. संध्याकाळी हळदी कुंकाचा मोठा समारंभ केला जातो आणि तिसऱ्या दिवशी तिला खीर, कानवल्याचा, करंजीचा प्रकार मुरंड घालून करत असतात. मुरुंडून परत यावी म्हणून नैवेद्य दाखवून तिची पाठवणी विसर्जन करत असतात. अशा प्रकारे ही माहेरवाशीण येते, राहते आणि डोळ्यात पाणी आठवण म्हणून ठेवत असते, पण परत येण्याचे वचन मात्र देऊन जाते.